संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण रविवारला जे रामधून काढत असतो त्या रामधूनमध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो. आजचा विषय आपला निसर्ग संवर्धन म्हणजे पर्यावरण संवर्धन. निसर्ग संवर्धन करण्याकरिता आपण काय काय कशा उपाययोजना केल्या पाहिजे आणि त्यामुळे आपल्या निसर्गाला हानी पोहोचणार नाही असं जे कृत्य आपण जर चांगलं केलं तर निसर्ग सुरक्षित असेल तर आपण सुरक्षित राहू शकतो, अन्यथा नाही. म्हणून या निसर्गासाठी आपण काही काही स्लोगन तयार केलेले आहे. हे संदेश नारे देतील विद्यार्थी, पाठीमागून म्हणायचा आहे. Ready, one two three start.
निसर्गाचे संरक्षण
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
निसर्गाचे संरक्षण
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
निसर्ग आपल्याला काय देतो?
अन्न, हवा, पाणी. अन्न, हवा, पाणी.
निसर्ग आपल्याला काय देतो?
अन्न, हवा, पाणी. अन्न, हवा, पाणी.
निसर्गाचे पाच घटक कोणते?
अग्नितत्व, वायुतत्व, आकाश तत्व, जल तत्व, पृथ्वी तत्व.
निसर्गाचे पाच घटक कोणते?
अग्नितत्व, वायुतत्व, आकाश तत्व, पृथ्वी तत्व, जल तत्व.
कोणते तत्व यालाच काय म्हणतात?
अजैविक घटक.
कोणते तत्व यालाच काय म्हणतात?
अजैविक घटक, अजैविक घटक.
जैविक घटक म्हणजे काय?
वनस्पती, प्राणी व सूक्ष्मजीव.
जैविक घटक म्हणजे काय?
वनस्पती, प्राणी व सूक्ष्मजीव.
जैविक घटक म्हणजे काय?
वनस्पती, प्राणी व सूक्ष्मजीव.
पर्यावरण म्हणजे काय?
सजीवांचे सजीवांचे अस्तित्व.
पर्यावरण म्हणजे काय?
सजीवांचे अस्तित्व, सजीवांचे अस्तित्व.
हिरव्या हिरव्या पानात
निसर्ग असतो गालात.
हिरव्या हिरव्या पानात हिरव्या हिरव्या पानात
निसर्ग असतो गालात. निसर्ग असतो गालात. निसर्ग संरक्षणासाठी
प्लॅस्टिकची वापर टाळा, प्लॅस्टिकची वापर टाळा.
निसर्ग संरक्षणासाठी
प्लॅस्टिकची वापर टाळा, प्लॅस्टिकची वापर टाळा.
हा, धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. निसर्गासाठी प्लॅस्टिकचे वापर टाळा. आपण जेव्हा म्हणतोय, आपण जर प्लॅस्टिकचा जर वापर करायला गेलो तर निसर्गाला हानी पोचते. आपण ज्या पिशव्या आहे या पिशव्या जर आपण वापरण्याचा प्रयत्न केला किंवा प्लॅस्टिकचे चहाचे कप, तर हे वीस ते तीस वर्ष याचं विघटन होत नाही, जसे ते तसेच असतात, म्हणजे निसर्गाला हानी पोचते. तुम्ही साधासा एक टूथब्रश घेतला, पूर्वी आपण दातून म्हणजे लिंबाच्या गळीत दात घासायचे, मंजन करायचं, ते फार उत्तम होतं. आपण प्रगतशील झालो, पण एक टूथब्रशनं जर जेव्हा आपण ब्रश करतोय तर तुमच्या दाताला फटाई सुद्धा पडतात. आणि दुसरी गोष्ट, हा टूथ जो ब्रश आहे याला याचं विखंडन व्हायला पाचशे वर्ष लागतात, एक दोन वर्ष नाही, पाचशे वर्ष त्या टूथब्रशला काहीच ते प्लास्टिक विघटतच नाही. ऊन, वारा, पाऊस कशातही ठेवा तर पाचशे वर्ष विघटन. आता पाचशे वर्षात किती टूथब्रश तयार होतील, किती मोठी लोकसंख्या आहे. म्हणजे हे निसर्गाची हानी पोहोचण्यासाठी आपण शिकलो, सवरलो, सगळं झालं, विज्ञानाने शोध लावला, परंतु उपयोग कसा करून आलो याचा अजिबात आपल्याकडे भान नाही आहे. कारण की गरज आहे, त्या गरजेनुसार फक्त शोची गरज आहे. वास्तविक टूथब्रश नाही वापरला, पूर्वीच्या लोकांनी मंजन बोटाने केलं तर त्यांचे दात का खराब झाले का? उलट आताचे पेस्ट करणाऱ्या लोकांचे दात खराब आहे, पूर्वीचे नाही आहे.
म्हणून आता जे आपण फॅशन म्हणून जे वापर करून आलो, या फॅशनच्या नावाखाली आपण आपलं आरोग्य खराब करून आलो आणि निसर्गाची हानी पोचून आलेलो. तशा प्रकारे तुम्ही लहान मुलांचे डायपर जर घेतले, हे चारशे ते साडेचारशे वर्षाचं विघटन होत नाही, वापरायला सोपे आहे. पूर्वीच्या बाळासाठी आपण कापड वापरायचे, धुतले का वाळू टाकून द्यायचं आणि ते त्याचं इन्फेक्शन मुलाला होत नव्हतं. आता डायपर्सने इन्फेक्शनही सुद्धा व्हायला लागलेलं आहे, म्हणजे मुलांना त्रासही होऊन आलेला आहे आणि त्याचा वापर केल्यानंतर त्याचं विघटन होत नाही, म्हणजे निसर्गाची हानी, दोन्ही मानव हानी आणि निसर्ग हानी दोन्ही होऊन आले. हे वैज्ञानिक कारण आहे, याला सायंटिफिक रिजन आहे. आता याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. लक्ष म्हणजे कोणाचं? आता गरज आहे त्याच्यानुसार सरकारला काय करायचं आहे, तुमच्या गरजेनुसार वस्तू तुम्हाला द्यायच्या, पुरवायच्या, नाही दिल्या तर तुमचा आमचा आरड आम्ही ओरडतो, म्हणून ते गरज पूर्ण करताय, मग तिकडे काय असो. तर अशा पद्धतीचं हे आपण हे ज्ञान आपण आपल्या समोर ठेवले पाहिजे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरु. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की. जय गुरुदेव, जय गुरुदेव.